धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांची भेट या विषयावर आपण भाष्य करणार. काल मुंबईमध्ये शुक्रवारी दहा जानेवारीला राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी माजी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आणि ही भेट घेतली असताना त्यांनी कारण असं सांगितलं पोस्ट करून की छगन भुजबळांनी अनेक वर्ष अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचा चार्ज सांभाळलेला आहे, त्यांचा अनुभव आहे आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी मी भेट घेतली. धनंजय मुंडे कितीही काहीही सांगत असले तरी सत्य लपून राहत नाही, कारण बीडच्या केजमधील मस्साजोग येथे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण आणि खून झालेला आहे आणि या खुनावरून प्रचंड असं मोठं वादळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या खुनाचे आरोपी हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत असं या ठिकाणी खाजगीत बोलल्या जातं. आणि त्यातल्या त्यात वाल्मिक कराड नावाचा जो खंडणीतील आरोपी आहे हा धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे. लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी भगवानगडावरील सभेवरून दसरा मेळाव्यात सांगितलं की ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही ते वाल्मिक कराड, म्हणजे वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही, म्हणजे कुठलंही काम होत नाही असं या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि अनेक घटनांवरून हे लक्षात येत आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे आणि याचा परळी तालुक्याचा अध्यक्ष हा वाल्मिक कराड आहे, मग त्याचं असं कोणतं योगदान आहे की त्याला ते अध्यक्ष केलं, तर निश्चित तो धनंजय मुंडेच्या जवळचा आहे. एवढंच नाही तर धनंजय मुंडेने सभागृह ज्यावेळेस नागपूरचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस दोन वेळेस स्पष्टीकरण दिलेलं आहे. एक म्हणजे पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की वाल्मिक कराड तुमच्या जवळचे आहेत का, ते म्हणते हो जवळचे आहेत तर आहेत. आणि मुख्यमंत्री या प्रकरणावर सभागृहात निवेदन देणार होते, कारण चार पाच दिवस चर्चा चालली आणि धनंजय मुंडे मुंडे अनुपस्थित राहिले. सभागृहात बऱ्याच वेळा ते जास्तीत जास्त वेळ अनुपस्थित राहिले. तर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही अनुपस्थित का आहात, तर त्यांनी सांगितलं की माझे सहकारी वाल्मिक कराड यांच्या संदर्भात तिथं चर्चा आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब या संदर्भात निवेदन देणार आहेत, म्हणून मी तिथं हजर राहिलो नाही. म्हणजे ते मान्य करतात की ते माझ्या जवळचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे यांच्या ते जवळचे असल्यानं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी जनमानसातून येत आहे, अशी मागणी राजकीय पक्षांकडून येत आहे, अशी मागणी लोकप्रतिनिधीकडून येत आहेत. त्यामध्ये सुरेश धस असतील, माजलगावचे प्रकाश सोळंके असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील, बीडचे खासदार बजरंग सोनवणे असतील, याशिवाय म्हणजे असे अनेक लोक आहेत, जितेंद्र आव्हाड असतील, तर या सर्वांच्या ह्या मागण्या सर्वांच्या वतीनं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या येत आहेत. आणि मराठा मोर्चातून सुद्धा किंवा हा जो सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय जे मोर्चे या ठिकाणी काढलेले आहेत त्यातूनही ही मागणी पुढे आलेली आहे. आणि म्हणून डॅमेज कंट्रोलचा भाग म्हणून या ठिकाणी त्यांनी ती भेट घेतलेली आहे. तर भेट यासाठी घेतलेली आहे की यातून एकतर अशा प्रकारचं हा संघर्ष काही थांबतोय का, यातून काही समोर येतोय का, अशा प्रकारचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करताना दिसून येत आहेत. कारण स्वतः भुजबळ साहेब ओबीसी नेते आहेत आणि धनंजय मुंडे देखील ओबीसी नेते आहेत. दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके हे आता मोर्चे काढत आहेत आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे अशा प्रकारचा मोर्चा मोर्चा म्हणण्यापेक्षा निदर्शनाला ते होते आणि त्यांनी तशा प्रकारचं भाषण केलेलं आहे. वास्तविकतः येत्या काळामध्ये भुजबळांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष्मण हाकेला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची मागणी देखील धनंजय मुंडे यांची असू शकते. त्याचबरोबर दुसरी दुसरी बाब भेट घेण्याचं महत्त्वाचं कारण हेही असू शकतं की छगन भुजबळावर मंत्रिपद न मिळाल्यानं अन्याय झालेला आहे आणि माझं जर काढून घेतलं तर मग आम्हा आमचा विचार करा किंवा आम्ही एकत्र आहोत अशा प्रकारचा संदेश यातून दिला असंही असू शकतं. तिसरा मुद्दा आहे की म येत्या काळामध्ये अशा प्रकारचं हे जे राजकारण आहे ओबीसी विरोधाचं, तर त्याची धार किंवा तीव्रता कशी हे करता येईल त्याचाही प्रयत्न आहे. आणि माधव पॅटर्नचा भाग हाके हा धनगर म्हणून येत असेल तर माळे आणि वंजारी म्हणजे हा माधव पॅटर्नचा सिक्वेन्स पूर्ण करण्यासाठी सुद्धा धनंजय मुंडेने त्यांची भेट घेतली असावी अशी चर्चा जात केली जाते. किंवा अजितदादांनी भुजबळांचं मन वळवण्यासाठी धनंजय मुंडेला सांगितलं असावं असाही कयास या ठिकाणी मांडला जातो आहे. काही जरी असलं तरी मात्र या ठिकाणी कुठंतरी राजकारण शिजते हे मात्र त्रिकालाबाधित सत्य. तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके नावाचं एक मांडगुळ जे पश्चिम महाराष्ट्रातून येतं आणि त्याला मराठवाडा हा पोषक वाटतो की काय, त्यांना प्रचंड प्रमाणाचा जातीवाद या ठिकाणी निर्माण केलेला आहे. तुम्हाला एकच म्हणजे दोन घटना सांगतो.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील बागपिंपळगाव येथे एका धनगर बांधवाचा खून झालेला आहे, म्हणजे त्यांना आत्महत्या केलेली आहे. तर लातूरजवळ टाकळीला एका धनगर बांधवानं आत्महत्या केलेली आहे. आता दोन्ही ठिकाणी धनगर बांधवाचं या ठिकाणी म्हणजे बळी गेलेला आहे. एका ठिकाणी आत्महत्या केली, दुसऱ्या ठिकाणी त्याचा खून झाला किंवा तो त्या ठिकाणी त्याला प्रचंड मारहाण करण्यात आली आणि त्याचा दवाखान्यात मृत्यू झाला. तर दोन्ही ठिकाणी ह्या घटना घडलेल्या आहेत आणि हाकेला दोन्ही ठिकाणच्या लोकांनी विनंती केली की तुम्ही आमच्याकडे या आणि अशा अशा घटना घडलेल्या आहेत. मात्र दोन्ही ठिकाणी एका ठिकाणी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील या गावामध्ये पुढचे आरोपी हे वंजारी समाज होते आणि लातूर जिल्ह्यातील टाकळीचे आरोपी हे मराठा समाजाचे होते. तर हाकेनं इथं सपशेल त्यावर बोलणं टाळलं गेवराई तालुक्यातल्या घटनेवर बागपिंपळगावच्या, आणि तिथं मात्र गेला. म्हणजे हाके हा सिलेक्टिव्ह घटना घेऊन हा जातीवाद घडून आणतोय. वास्तविकता तिथंही मराठा बांधव असतील तर जे दोषी असतील त्यांच्या त्यांना जरूर शिक्षा झाली पाहिजे, परंतु हाकेची भूमिका ही प्रचंड जातीवादी आहे, प्रचंड जातीचं विष ओकणारा माणूस आहे. तो त्या लातूरच्या प्रकरणावरून सांगतोय की वरची जात वरची जात. अहो तुम्ही गुन्हेगारावर बोला ना, तुम्ही कशाला जातीवर बोलता? म्हणजे हा सगळा प्री प्लॅनड आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा जातीवाद घडवण्याचा हा प्रयत्न आहे. खरोखर त्या दलित बांधवाचं कौतुक करावं लागेल. सूर्यवंशी कुटुंबियाच्या ठिकाणी गेलेलं तर त्याच्या हातातून माईकसुद्धा काढला होता.